मेळावा घेण्यात आलेला आहे मेळाव्यात काय निर्णय झालेला आहे स्थानिक स्वराज्या कुठल्या निवडणुकीचा निर्णय नाही आहेत या ठिकाणी आता निवडणुका समोर आलेल्या आहेत भाजप आपल्याला माहिती आहे जळगाव जिल्हा भाजपचा बाले किल्लाच आहे महायुतीचा बाले किल्ला आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांची बैठक रेग्युलर ही आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे तयारीला लागा म्हणून आम्ही आवाहन केलेला आहे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक महानगर प्रत्येक नगरपालिकेमध्ये आम्ही त्यांना प्रमुख पदाधिकारी नेमून दिलेले आहेत आणि टेक्निकल काय काय गोष्टी आहेत इंटरव्ह्यू कसे घ्यायचे तिकीट कसे फायनल करायचे या संदर्भात मला त्यांना माहिती दिली आहे मला गाडीने मारण्याचा कट होता असं मनोज चिरांगे पाटील म्हणतात कोणाला मला काही माहिती त्या संदर्भात आरोप केलाय मला काही महत्वाचा प्रश्न त्यांनी असंही म्हटलेलं आहे की नेत्यांनी आपली गाडी तपासावा त्यांच्या खाली त्या ठिकाणी मोबाईल ठेवले आहे बघा त्यांच्या गाडी खाली तपासून घ्यावा आमच्याकडे मोबाईल नाही कोणाचे आमची भूमिका हीच आहे की युतीमध्ये आम्हाला लढायचं आहे पण काही अपरिहार जसं किशोर पाटील की सांगितलं लढणारच नाही माझे सगळे दरवाजे बंद आहेत त्यामुळे आम्ही तिथे स्वतंत्र लढू कसं असेल युतीमध्ये जिची ताकद बघून त्याची त्याची उमेदवार अनेक ठिकाणी जिल्हा जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ठरलेले मात्र भाजपचे उमेदवार अद्याप ठरलेले नाहीये जस पातोऱ्यामध्ये किशोर पाटलांनी उमेदवार जाहीर करून टाकलेला आहे चाळीस गाव मध्ये राजू देशमुखांचे पद्धतीने सांगलं ना अजून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेले नाहीये अजून अजून काहीच नाहीये मला वाटतं तुम्हाला माहित आहे भाजपा सगळ्यात मोठा पक्ष या ठिकाणी आहे दोन खासदार आहेत आमदार आहेत जिल्हा परिषद पूर्ण आमची पंचायत समित्या सगळंच आमचं या ठिकाणी म्हणजे त्यामुळे थोडा वेळ लागणाऱ्या कार्यकर्त्यांची खूप गर्दी आहे तिकीट मागण्याची खूप गर्दी आहे त्यामुळे आम्ही शेवटी शेवटी आमच्याकडे एक पद्धत आहे त्या गोष्टीची असं इथे नाही की आम्ही आमचा अधिकार आहे आम्हाला आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आता इतिहास असे असं नाहीये की आम्ही सांगितलं गिरीश माझ्या सांगितलं यादी जाहीर करून टाकली असं नाही आहे आमच्याकडे त्याची प्रोसिजर आहे आमची यादी वरूनच त्या ठिकाणी ओके म्हणून येईल त्यावेळेस आपण इथे नाव जाहीर करतायत पुण्यातल्या जमिनीचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये नवनवीन खुलासे होत आहेत मला तरच या संदर्भात काहीच माहिती मी कालच नंदुरबार नाशिक येऊन आलो या ठिकाणी आलो त्यामुळे मी आपण जेवढं दाखवतात दूरदर्शनवर टीव्हीवर तेवढंच मी बघतोय त्यापेक्षा मला अधिक काही माहिती नाही आलेली होती त्यांच्याकडे सगळ्याच फाईल होत्या भुसूची पण फाईल त्यांच्याकडेच होती उद्धव ठाकरे म्हणताय की पंतप्रधान मोदींचा प्रेम सर्वात जास्त वर आहे मोदींचा प्रेम हे बरं ठीक आहे म्हणून तुमचं कुठे आहे त्यांना पंतप्रधान व्हायचं मला वाटतं ना तुम्ही सगळीकडे देशभर प्रेम ठेवा जसं महाराष्ट्रावर ठेवलं का म्हणा माझा माल तंदुरुस्त झाला पाहिजे दुरुस्त झाला पाहिजे असं मंत्री गुलाबराव पाटील गुला म्हणतात काय काय आजारी राऊत लागली आहे त्यावर गुलाबराव म्हणतात की माझा हा माल आहे आणि त्याची तब्येत दुरुस्त आणि तंदुरुस्त झाली पाहिजे अशी मी प्रार्थना माल आहे शिवसेनेचे नेते मला माहिती पण आमच्या त्या शुभेच्छा आहेत त्या लवकर बरे झाले पाहिजे शेवटी आम्ही वेगवेगळ्या राष्ट्रीय पक्षात असू टीका टिप्पणी करत असू पण तब्येतीच्या बाबतीमध्ये मला वाटतं ते लवकर बरे झाले पाहिजे असं मलाही वाटतं जोपर्यंत पाच पवारांची चौकशी सुरू आहे तोपर्यंत अजित पवारांनी कार्यमुक्त झालं पाहिजे असं एकदा त्याप्रमाणे मी सांगितलं की त्यांनी राजीनामा नैतिक पक्षातून काढून टाकण्यात आलं होतं आणि सांगितलं राजीनामा द्या काढून टाकू चुकीचं सांगता येत काहीतरी त्यांना सांगितलं होतं माझ्या समोरच्या विषयीचा सांगितलं की राजीनामा द्या हे कोणी सांगितलं वरतून पक्षासाठी दिल्लीहून खोटा का विचारा त्यांना नैतिक त्यांना देण्यात आली होती त्यांचा प्रकरण गोडकीस आला तेव्हा की तुम्ही राजीनामा द्या नाही तर तुम्हाला हकालपट्टी करण्यात येईल आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी राजीनामा दिलेला होता ते मी काही मुख्यमंत्री करा तेव्हा कशा प्रश्न विचारतात मला निश्चित त्याची चौकशी सुरू आहे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी आदेश दिलेले आहेत त्या संदर्भामध्ये चौकशी होईल त्यावेळेला सगळं सत्य सवेल त्यावेळेला कारवाई होईल करण्याचं म्हणता येते